श्री राम समर्थ साधनात अत्यंत सावधगिरी पाहिजे शेताची मशागत झाली बी उत्तम पेरले पाऊस चांगला पडला आणि रोपही जोराने वर आले तरी काम झाले असे नाही कारण जसजशी एक, -एक पायरी पुढे जाईल तस तशी जास्त काळजी घेण्याची गरज असते शेत वाढले तरी त्याचा नाश दोन कारणांनी होऊ शकतो एक म्हणजे गुरे ढोरे शेतात घुसून नाश करतील किंवा दुसरे म्हणजे कीड पडून किंवा टोळधाडीसारखा काही उपद्रव होऊन शेत साफ नाहीसे होईल यापैकी पहिले कारण थोडे स्थूल आहे आणि दुसरे कारण थोडे सूक्ष्म आहे शेतात गुरे ढोरे शिरली तर वरवर दृष्टी टाकूनही सहज समजते आणि त्यांना हाकलताही येते पण कीड पडली तर जवळ जाऊन बारकाईने पहावे लागेल शेताला कुंपण घालून ढोरे आज शिरणार नाहीत असा बंदोबस्त करता येतो आणि राख शेण औषधे वगैरे टाकून कीड न लागेल अशी तजवीज करता येते हे सर्व करताना शेतकऱ्याला सतत जागृत राहावे लागते म्हणजेच एकसारखे शेतावर लक्ष ठेवावे लागते हाच नियम परमार्थातही लागू पडतो साधकाने अत्यंत काळजीने वागणे जरूर आहे शेताचे रक्षण व्हावे म्हणून जसे कुंपण तसा संसार हा परमार्थाला कुंपण म्हणून असावा कुंपणाला जर खत पाणी मिळाले तर कुंपण शेत खाऊन टाकते तसे न होईल इतक्या बेताने संसाराला पाणी घालावे शेताला कीड लागले की काय हे जसे बारकाईने पाहावे लागते त्याप्रमाणे आपली वृत्ती कुठे गुंतते की काय याकडे बारकाईने लक्ष असावे अशा सावधगिरीने वागले तर पीक हातात येईपर्यंत काम झाले पण पीक हातात आले आता काय काळजीचे कारण असे म्हणून भागणार नाही पीक हातात आले तरी त्याची झोडणी झाली पाहिजे पुढे दाणे दासताना जपून ठेवले पाहिजेत नाहीतर उंदीर घोशी धान्य फस्त करतील नंतर पुढे जरूर लागेल तेव्हा ते काढले पाहिजे काढताना सुद्धा दाणा फुटणार नाही इतक्या बेताने ते काढले पाहिजे अशा तऱ्हेने वागले पाहिजे तरच साधकाची शेवटपर्यंत तग लागेल नाहीतर मध्येच निष्काळजीपणामुळे आणि सर्व काही हाती आले अशा भ्रमाने वागले तर प्रगती थांबेल अशी उदाहरणे फार आढळतात म्हणून अतिशय सावधगिरीने वागावी जो साधक प्रपंचामध्ये असेल त्याला प्रपंच लोकांच्या संगतीत राहावे लागणार पण त्याने फार सांभाळून राहायला पाहिजे आपली वृत्ती केव्हा बदलेल याचा नेम नसतो खरोखर परमार्थ ही कठीण शिकारच आहे शिकार अशी मारली पाहिजे की आपल्या मीपणाला मारून आपण जिवंत राहिले पाहिजे आणि आपल्याला नको तेवढेच गळून पडले पाहिजे वचन सावधानता ठेवून नाम घ्यावे नामाची सतत धार धरावे म्हणजे ते कृतीपर्यंत पोहोचते जानकी जीवन स्मरण जय जय राम